बहुजनांच्या पोरांनी आमदारकी लढायची नाही, त्यांनी आमदार व्हायचं नाही, त्यांनी प्रचार करायचा नाही, त्यांनी सभा घ्यायच्या नाहीत. हा एक या लोकांच्या मनामध्ये जो न्यूनगंड आहे तो न्यूनगंड भेदण्याचं काम आमच्या स्वाभिमानी लोकांनी, बहुजनामधल्या लोकांनी हा जो ठरवलेला आहे आणि नक्की हा पोटशूळ त्यांच्या पोटामध्ये उठलेला असल्यामुळं कालचा जो भ्याड हल्ला झालेला आहे तो या भावनेतून झालेला आहे.
अहमदपूर चाकूर हा मतदारसंघ लोहा मतदारसंघाच्या बाजूला लागूनच आहे. तर या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं इथला जो गरीब मराठा आहे तो गरीब मराठा आणि ओबीसी आणि दलित मुस्लिम या सगळ्यांसाठी आपलं काय आव्हान असणार आहे?
हे सगळे जर एकत्र झाले तर यांचं डिपॉझिट जप्त होईल दोघांचं. आमचं म्हणणं असं आहे की गावगाड्यातला ओबीसी, गावगाड्यातला गरीब मराठा सुद्धा, कारण यांच्यावर अन्याय करणारे कोण आहेत? जर एखादा गरीब मराठा उभा राहिला असता तर आम्ही सुद्धा त्यांचं स्वागत केलं असतं, परंतु एक पाटील गेला की दुसरा पाटील, दुसरा पाटील गेला की हा पाटील, हे जे काही स्वतःच्या घराण्यापुरतं जे राजकारण चालू आहे याला छेद देण्याचं आव्हान आम्ही या maharashtra मधल्या तमाम सगळे शोषित, पीडित, वंचित, मग ते मराठा समाजाचे असोत, दलित समाजाचे असोत, मुस्लिम समाजाचे असोत, ओबीसी समाजाचे असोत, तुम्ही यांच्या मेरिटवर कधी उतरणार आहात? या घराणेशाहीमधल्या अनपढ लोकांना घरी कधी बसवणार आहात? हा आमचा सवाल इथल्या लोकांना असेल.
धन्यवाद.
कालच्या कालच्या घटनेवरती दहा दहा जणांना अटक केलेला आहे. कालच्या घटनेत
खरं तर शंभर दीडशे तरुण होते. खरं तर विचारांची लढाई विचारानं व्हायला पाहिजे. खरं तर लोकशाहीची, मतदानाची निवडणुका, सभा या गोष्टी होत असतात. लोकशाही ज्यांना मान्य नाही, लोकशाहीमधल्या बहुजनांचा हक्क अधिकार ज्यांना मान्य नाही, अशा लोकांच्या हातून अशा पद्धतीचे भ्याड हल्ले होतात. जिथं विचार संपतो तिथं मारामारी आणि गुद्द्यावर लोक येतात आणि त्यांनी ते दाखवलेलं आहे.
जरांगे पाटलांना माघार घेतले, नेमकं कारण काय असेल?
हे बघा, ते निवडणूक लढू शकत नव्हते, कारण निवडणुकीला सामोरं जायचं म्हणलं, कुणाला आमदार व्हायचं म्हणलं तर त्या आमदारकीचा मार्ग आमच्या वाड्यावरून, तांड्यावरून, वस्त्यावरून, ओबीसीच्या मोहल्ल्यामधून, बलुतेदारांच्या वाड्यावरून, आलुतेदारांच्या वाड्यावरून, आमच्या मुस्लिम समाजाच्या वाड्यावरून, आमच्या दलितांच्या वाड्यावरून यांच्या आमदारकीचा मार्ग जातो. मग अशा पद्धतीची भूमिका घेऊन तुम्ही निवडणुकीला कसं सामोरं जाऊ शकता? नक्की या भीतीपोटी गावगाड्यातला ओबीसी जर बिघडला तर आपली काही खैर नाही असा आदेश बारामतीवरून ज्यावेळी जरांगेंना गेला त्यावेळी त्यांनी निवडणुकीमधून माघार घेतली.
आता औसा असेल, अकोला असेल किंवा मग नागपूर असेल, या तीनही मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावरती शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरून तो चार तारखेला ते अर्ज वापस माघारी घेतले. तर या संदर्भात आपलं काय मत असेल?
अहमदपूर चाकूर मतदारसंघापुरतं बोलायचं झालं, ये अंदर की बात है, वंचित बहुजन आघाड़ी हमारे साथ है और गणेश दादा हाके जी का विजय फिक्स है, निश्चित है. तेवीस तारखेनंतर आमदार गणेश दादा हाके असतील, एवढंच मी बोलेन तुम्हाला.
धन्यवाद.